नर्मदे हर. इथे बघा, मी आहे ना आता या राम मंदिरात आहे. राम मंदिरात सर्व परिवार आहे त्यांचा. हे दर्शन घेऊन आणि राम मंदिराचं दर्शन घेतले आणि मारुतीरायांचं दर्शन घेतले. इथे ना ब्राह्मण घाटावरती बहुत पौराणिक अशी कथा आहे यांची. नर्मदे हर. नर्मदे या ठिकाणी बघा, आपण राम मंदिरावरती, हे राम मंदिर आहे. राम मंदिरावरती आज रात्री आहे ना विश्राम व्यवस्था होती. ब्राह्मण घाट आहे हा. आम्ही ना उत्तर तटावरती ब्राह्मण घाटामध्ये मध्य प्रदेश राम मंदिराचं दर्शन घेऊन आजच्या आमच्या परिक्रमेची सुरुवात करत आहे. ते सुंदर असं मंदिर आहे ते पुराणिक. नर्मदे हर. नर्मदे हर. याच ठिकाणी आपण राधामोहन मंदिर, म्हणजे हे राधामोहन आणि हा आहे ना, आपण आहे ना या ठिकाणावर ना, हा जो आहे ना हाती दरवाजा आहे. हा हा पौराणिक आहे ना नर्मदे हर. हा हाती दरवाजा आहे हा या ठिकाणी. आणि आपण आहे ना हा जो ब्राह्मण घाट आहे. नर्मदे हर. या ठिकाणी पहिला हा ब्राह्मण घाट आहे आणि आपल्याला आहे ना ह्याच्या आहे ना एक या ठिकाणी गंगा नदी आहे ना, हे ब्राह्मणांनी तपस्या केली होती. जे आहे ना विश्वचे सृष्टी आहे, त्यांनी इथे तपस्या केली होती या ठिकाणी. विश्वचे सृष्टी, हा ब्राह्मण घाट आहे आणि इथे गंगा नदी आहे ना आपली एक स्नानासाठी येते इथे दसऱ्यापर्यंत असते. आणि हे जे समोर आपल्याला दिसतंय ना दीपेश्वर आहे. हा दीपेश्वर महा या ठिकाणी हे पाहिलं ना आपण, हे समोर दीपेश्वर महादेव आहे इथे. आणि इथं बाराह एक आहे ना, बाराह मंदिर आहे. बाराह मंदिर म्हणजे आहे ना 12व्या सदीचं एक मंदिर आहे इथे. तर ते त्या मध्ये जो बेट आहे ना त्या बेटावरती आहे या ठिकाणी. या ठिकाणी ते ना बेटावरती आहे ते मंदिर. आणि इथं जो मेला भरतो ना, हा एक महिना मेला असतो पंचमीपर्यंत. आता आजपासून जो मेल्याला सुरुवात झाली या ठिकाणी. नर्मदे यार. या ठिकाणावरून आजपासून मेला सुरुवात झाली. ती दीपेश्वर महादेव आहे. नमामी देवी नर्मदे. या ठिकाणी हा मेला भरतो. नर्मदे नर्मदे. या ठिकाणी बघा, आपण आहे ना आत्ता यांना मा नर्मदाची आरती करून भगवान सूर्यदेवाचं दर्शन घेऊन आणि सर्व 33 कोटी देवतांचे देवी देवतांचे दर्शन घेऊन या ठिकाणी पवित्र अशा स्थळी आहे ना, जो ब्राह्मण घाट आहे या ठिकाणी मी आहे ना आजच्या ह्या मकर संक्रांतीच्या दिवशी ह्या ठिकाणी जे आहे ना ते समोर दिसतं ते दीपेश्वर महादेव मंदिर आणि हनुमानजीची एक मोठी मूर्ती आहे. ते जे आहे ना हे बेट आहे मध्ये आणि इकडनंही मैया वाहते आणि तिकडनं मैया वाहते. त्या ठिकाणी संगम आहे. त्या पवित्र स्थळावरून आहे ना नर्मदे, त्या पवित्र स्थळावरून आहे ना तर मी आहे ना या ठिकाणावरून आजच्या नर्मदे परिक्रमाची सुरुवात करत आहे. नर्मदे नर्मदे. या ठिकाणी बघा बर्मान घाटवरून आम्ही पुढे आहे ना ह्या मार्गे चाललेलो आहे. हा जो मार्ग आहे ना आपल्याला आहे ना एक मैया किनारी मार्ग आहे. हा किनारी मार्ग आपल्याला पुढे आहे ना सप्तधारा या ठिकाणी आहे ना आपल्याला पुढे आहे ना सप्तधारा या ठिकाणी चाललेलो आहे आपण. आणि हा जो मार्ग आहे जो बर्मानवरून आपण पुढे आहे ना 1-1.5 किलोमीटर अंतरावरतीच आहे. 1-1.5 किलोमीटर आपल्याला लगेच आहे ना सप्तधारा आहे पुढे 1-1.5 किलोमीटर अंतरावरती. आणि इथे 7 धारांमध्ये आहे ना नर्मदा मैया वाटले आणि स्पष्ट असं आहे ना तुम्हाला इथे आहे ना या ठिकाणी दिसणार 7 धारांमधले असं या ठिकाणी एवढं पुराणामधलं आहे ना पौराणिक आहे ना एक इथे आहे ना आपल्याला पुढे आहे ना एक देवस्थान आहे, त्याची पण तुम्हाला आपल्याला माहिती देणार आहे या ठिकाणी मी. नर्मदे नर्मदे यार. या ठिकाणी आपण बघू शकता आपण आहे ना ब्राह्मण घाटावरून आलो. जेव्हा ही ब्राह्मणाची तपस्थली आहे जे विश्वाची सृष्टी आहे त्यांच्यापासून पुढे आल्याच्या नंतर आपल्याला ज्या मार्गे आपण ज्या नर्मदा किनारा मार्गे आलो त्या किनारा मार्गे आल्याच्या नंतर आपल्याला इथं असो एक विश्वनीय दृश्य म्हणजे एक सुंदर असं दृश्य नर्मदा मैयाचं या ठिकाणी. आणि जे रौद्र रूप एवढं स्पीडने धारण येते का इथे 7 धारांमध्ये नदी वाटलेली आहे ना आपली जी मैया आहे ना 7 धारांमध्ये जी विश्वची विश्वकर्ता म्हणजे आहे ना जी आहे ना सर्वांची जी मैया आहे सर्वांची मैया या ठिकाणी किती सुंदर असं दृश्य आहे. नर्मदे नर्मदे अरे या ठिकाणी आपण बघू शकता ह्या ज्या आहे ना आपल्याला इथे 2 धारा दिसतात. अजूनही तो आपल्याला आहे ना 7 धारांमधून वाटलेली पलीकडून मैया ह्या जे आहे ना आपल्याला जे हा जे मधलं बेट आहे ह्या बेटच्या पलीकडून सुद्धा मैया वाहते. हे जे आहे ना एक नंबर असं दृश्य आहे या ठिकाणी जर पाहिलं तर. आणि जो समोर दिसतो तो ब्राह्मण घाट आहे आणि त्या घाटाच्या इथे आल्याच्या नंतर आपल्याला सप्तधारा 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावरती नर्मदे.
नर्मदे हर. या ठिकाणी बघा आपल्याला आहे ना ही जी आहे ना नर्मदा मैया, आम्ही आहे ना एक सात धारा म्हणजे सप्तधारांच्या इथे हा जो आहे ना ही मैया आहे ना इथे सप्तधारामधून वाहते. आम्ही आहे ना उत्तर तटावरती आहे आणि इथं सात धारामधून नर्मदा मैया वाहते, सात धारा. आणि आम्ही ब्राह्मण घाटावरून आल्यानंतर हे ब्राह्माची तपस्थली आहे, त्या ठिकाणावरून आल्याच्यानंतर आम्हाला हे नर्मदा मैया सात धारामध्ये वाहते ह्या ठिकाणावरून. नर्मदे हर. यार ह्या मार्गे आल्याच्यानंतर नर्मदा परिक्रमा आल्याच्यानंतर आपल्याला एक मोठा हवे लागतो. हवे क्रमांक 24-25 हा हवे आहे, हा मोठा हवे आहे, हा हवे लागतो आपल्याला. हवेच्या पलीकडे जायचं आहे. नर्मदे हर. दे हर. या ठिकाणी बघा आम्ही आहे ना हा नर्मदा परिक्रमा मार्ग आहे. ब्राह्मण घाटावरून पुढे आल्याच्या नंतर सप्तधारा सात धाराचं जिथं नर्मदा मैया सात धारामधून वाटली गेली ना त्या धाराचं आणि ब्राह्मण घाटाचं दर्शन घेऊन आम्ही पुढे आल्याच्या नंतर हाच आमचा हा परिक्रमा मार्ग धरमपुरी या ठिकाणी आम्ही आहे आता सध्या. आणि धरमपुरीला आम्ही यापुढे चाललेलो आहे. नर्मदे ए यार. या ठिकाणी बघा आपण धरमपूर गाव आहे. या धरमपूर गावामधून आपल्या जे नर्मदा परिक्रमा मार्ग आहे त्या ठिकाणी नर्मदा मैयाचा बरोबर किनारे मार्ग आहे. आणि अशी यांची घरं जर पाहिले ना एकदम सुंदर घरं आहेत, एक जुन्या काळातली, म्हणजे एक 70-80च्या अगोदरची ही घरं आहेत लोकांची. आणि एकदम जुनी घरं असून पण त्यांचे किती टापटीप आहे, किती स्वच्छता आहे या ठिकाणी. जर आता हे घर पाहिलं तर हे बघा किती स्वच्छता आहे या ठिकाणी, टापटीपणा आहे. एक परिक्रमावासी जात असतात ह्या मार्गे ते. आणि एक स्वच्छता घर असणं एक सर्वात आहे ना एक लक्ष्मीचं पाऊल पडतं या ठिकाणी असं आहे. नर्मदे यार. या ठिकाणी बघा आम्ही धरमपुरीवरून आल्याच्या नंतर हे बिकॉर गाव लागले. हे बिकॉरमधून आम्ही सरळ आहे ना हा आमचा नर्मदा परिक्रमा मार्ग आहे ह्या ठिकाणी. आणि इथून आम्ही कुडी ह्या ठिकाणी चाललेलो आहे बिकॉरवरून. हा आमचा परिक्रमा मार्ग आहे या ठिकाणावरून आम्ही हे जे बिकॉर आहे, हे बिकॉर म्हणजे MP Madhya Pradesh Narsinghpur जिल्हा आहे. नरसिंगपूर जिल्ह्यामधलं एक हे गाव आहे बिकॉर. आणि बिकॉर गावामधून आम्ही कुडी ह्या ठिकाणी चाललेलो आहे. हे जे कुडी नर्मदा मैया तट आहे, थोडासा तटमार्ग आहे ना, तिथे आहे ना शेतकऱ्यांनी आहे ना लई मोठी आहे ना पाणी विणी सोडून ठेवलेलं आहे त्या ठिकाणी. पुढे आम्हाला तटमार्ग, आम्ही तटमार्गाने जाणार आहे त्या ठिकाणावरून. आणि किंवा या ठिकाणी बिकोरवरून कुडी या ठिकाणी हा शेतातून मार्ग शेतकऱ्यांनी काढून दिलेला आहे. पूर्ण त्यांच्या शेतातून वाटाणाचं सुद्धा पुढे हे पीक आहे, म्हणजे हा गहू आहे. ह्या गव्हातून आम्ही असा मार्ग आहे आमचा हा, ह्या मार्गे आम्ही चाललेलो आहे. आणि पुढे आम्हाला जो आहे ना हा वटाणा, म्हणजे वटाण्यामधून आम्ही पुढे चाललेलो आहे. या ठिकाणावरून पुढे वटाणा आहे. हे तुम्हाला वटाणा पण दाखवा. हो, या महिला गरीब शेतकरी इथे आहेत. या ठिकाणी नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी बघा हे वाटाणा, हे मटर आहे, मटर, हे मटर म्हणजे वाटाणा. हे ठिकाणी हे वाटाण्याच्या शेतामधून नर्मदा परिक्रमा मार्ग आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी बिकोर गाव पास करून पुढे आल्याच्यानंतर, शेतातून आल्याच्यानंतर आम्हाला हे आहे ना कुडी हे गाव आहे. कुडी गावात आम्ही आहे ना ही एंट्री करत आहे. या ठिकाणी आहे ना आमच्या एंट्रीलाच हे असं प्रकारचं आहे ना एक छोटी छोटी अशी घरं लागलेली आहेत. या ठिकाणी जर पाहिलं तर आम्ही तिघे जण त्या ठिकाणी, बाबा पण आहे आमच्या पाठी. नर्मदे नर्मदे हर. या ठिकाणी बघा आपण कुडीवरून या ठिकाणी आपला जो आहे ना नर्मदा परिक्रमा मार्ग आहे. धुवार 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 जाण्याचा मार्ग आहे हा नर्मदा परिक्रमा मार्ग आहे हा. कुडीवरून आम्ही या ठिकाणी आलो आहे. हा असा एक मार्ग आहे, उतार चढ उतार, डोंगर दर्या आणि असा एक मार्ग आहे आम्हाला. आणि ही जी आम्हाला ह्या ठिकाणी जर पाहिलं तर हा एक जो नदी संगम कोणता आहे या ठिकाणी नर्मदे. या ठिकाणी बघा हा जो आहे ना आपल्याला आहे ना हा पगदंडी आहे ना, ही समोर नर्मदा मैया आहे. आम्ही कुडी या ठिकाणी आहे. कुडीवरून आम्ही बरोबर म्हणजे बिकोर ब्राह्मणगाव, ब्राह्मण घाट आहे. ब्राह्मण घाटावरून धरमपुरी, धरमपुरीवरून बिकोर, बिकोरवरून कुडी, कुडीवरून आता धुवार आणि धुवारवरून हा जो आहे ना आम्हाला आहे ना एक या ठिकाणी पगदंडी आहे. पगदंडी आहे शेतामधून आहे आणि ह्या ठिकाणावरून एक नाला आहे इथे. ह्या नाला क्रॉस करून आम्ही पलीकडे धुवार या ठिकाणी आमचा हा मार्ग आहे, परिक्रमा मार्ग. तर या मार्गे आम्ही चाललेलो आहे या ठिकाणी सरळ असं. आम्ही तिघे जण आहेत या ठिकाणी, बाबा पण आहे. नर्मदे तिकडे नाही, नर्मदे यार. हे ठिकाण बघा, हे देखिए अपन नर्मदा मैया, नर्मदा मैया किनारे के साथ आए. अभी कुड़ी से हम लोग को नर्मदा मैया किनारा लगा है, किनारा के साथ है किनारा.
यहाँ से बुला के ले लाई.
हाँ, इधर तक हम लोग को बुलाया है मैया ने.
बुला लिया.
हाँ, ये रोड से आ गए, अच्छा लगा अभी.
मोरी के खेत में से अंदर जा रहे हैं. मोरी का खेत बहुत ही सुंदर पीला पीला लग रहा है. परिक्रमा वासी भी उसके खेत के अंदर से जा रहे हैं. बहुत अंदर से जाने का बहुत व्यू अच्छा है. हम लोग थोड़ा जंगल किनारा मार्ग बहुत अच्छा लगता है हम लोग को आणि किनारे से चलने का बहुत आनंद आता है. ऐसा आनंद आ रहा है, आनंद ही आनंद आ रहा है. ऐसा किनारा है, ये लोग का खेती है, किसान लोग की खेती है. किसान ऐसा खेती करते हैं किनारे के बाजू में.
रोड से चलने में बढ़िया रहता है किनारे वाला का.
हाँ.
किनारे वाला में बढ़िया लगता है चलने में.
हाँ, किनारे वाला बढ़िया लगता है.
जब जब मैया सटल चलिएगा.
हाँ, मैया साथ, मैया के साथ.
बढ़िया लगेगा.
हाँ, मैया के साथ साथ चलो, मैया के साथ साथ चलो. आज 13 तारीख है, 14, सॉरी.
14 है.
14 तारीख. आज मकर संक्रांतीचा दिवस आहे. आजचा शुभ दिवशी आम्ही एक मैया किनारे चाललेलो आहे. ह्या शुभ दिवशी आम्ही दोन तीन गावं क्रॉस करून आलो त्या ठिकाणावरून आणि मैया किनारे किनारे चाललेलो आहे या ठिकाणी आम्ही. आणि हा मैया जिथून चालले, म्हणजे हे मैयाचं पाणी आहे इथं. मैया ज्यावेळेस पावसाळ्यामध्ये आहे ना, तिचं रूप आहे ना, रौद्र रूप असतं, त्यावेळेस ह्या ठिकाणावरून पाणी असतं. आपण जिथून चाललो आहे त्या ठिकाणावरून मैयाचं पाणी असतं. हे मैयाचं पाणी आहे या ठिकाणावर. या शुभ दिवशी आम्ही चाललेलो आहे या ठिकाणावरून. एक नर्मदे नर्मदे हर. या ठिकाणी बघा, हा जो आहे ना, नर्मदा मैयाच्या इथे आहे ना, एक गव्हर्नमेंटचा काहीतरी प्रपोजल आहे, त्या ठिकाणी काम चाललेलं आहे. नर्मदा मैयाच्या आहे ना, जे आहे ना, आपण जर पाहिलं ना, असं एक पाणी जाण्यासाठी हे बनवलं आणि एवढं पाणीसुद्धा याच्यामधून मावत नाही. तर हे इकडे जे बांध टाकलेलं आहे, ह्या बांधांच्या मधून सुद्धा पाणी आहे ना, मैयाचं आहे ना, चाललेलं आहे. म्हणजे मैया कुठून कुठून आपलं पाणी घेऊन जाते, कारण ती थांबू शकणार नाही आहे, कारण या ठिकाणी मैया थांबू शकत नाही. आणि आजचं जो 14 तारीख आहे, 14 तारखेच्या दिवशी आम्ही हा मकर संक्रांतीचा दिवस आहे, या ठिकाणी कुडी या ठिकाणावरून आम्ही चाललेलो आहे. आणि एक एक आपल्या शेतकऱ्याच्या शेती, या शेतातून त्यांनी रोड दिलेले आहे, रस्ता दिलेला आहे या ठिकाणी. त्या शेतातून आम्ही चाललेलो आहे. हे जर पाहिलं तर या ठिकाणी आणि एक गव्हर्नमेंटचा एक ब्रिज किंवा कसला एक प्रपोजल आहे या ठिकाणी पाणी अडवण्याचा, किंवा इथे असं गव्हर्नमेंट प्रत्येक ठिकाणी मैयाच्या ठिकाणी असे एक प्रपोजल तयार करत असते का ती जी लाईट तयार करते, लाईटीसाठी सुद्धा बांध टाकून आणि पुढे पाणी जाण्यासाठी लाईटीसुद्धा. हे किती मस्त पाणी दिसतंय मैयाचं आहे या ठिकाणी. नर्मदे.